आज दिनांक 9 मे, वार गुरुवार. शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा व शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. खरीप हंगामाची तयारी 43 अंश तापमानात सुरू, शेतकरी झेलतोय ऊन वारा. सध्या पाहिलं गेलं तर उन्हाचे तापमान खूपच वाढलेले आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना हंगामी खरीपाची तयारी करण्यासाठी ऊन वारा झेलावं लागत आहे. निवडणुकीच्या आचारसंहितेत अडकले अनुदानित बियाणे, शेतकरी चिंतेत. कृषी विभागाचे अनुदान बियाणे वाटप लांबणीवर, जून महिन्यात पेरणीची धावपळ. अजून नांगरट सुरू, खताचा भाव वाढला, बीपी लो झाला. 1,500 रुपयाला खताची बॅग 300 रुपयापर्यंत वाढले बॅगीचे दर, शेतकरी चिंतित. बोगस पीक विमा भरणाऱ्यावर कोण गुन्हा दाखल करणार, अद्यापही संभ्रम कायम. तसेच सोयाबीनच्या दराबद्दल पाहिलं तर बाजार समिती नागपूर येथे आज सोयाबीनची आवक 610 क्विंटल झालेली आहे. कमीत कमी दर मिळतोय 4100 व जास्तीत जास्त दर मिळतोय 4521 व सरासरी दर मिळतोय 4410 रुपये. तसेच कापूस दराबद्दल पाहिलं तर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे आज कापसाला 7465 रुपये प्रति क्विंटल एवढा दर मिळत आहे.